सगळ्यात आधी आपले खिसे भरा, आपल्या बॅगा भरा आणि त्या पैशातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक जो ब्लॅक मनी आहे त्यातून ही सगळी खरेदी विक्री सुरू करा. मी 500 कोटी रुपये घेऊन येतो हे राज्याचा अर्थमंत्री सांगतोय एका कारखान्यासाठी आणि मला मतं द्या सांगतोय. ह्याच्यावरती कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे. हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवारांना जाब विचारा, कारवाई करा त्यांच्यावर. भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं. या महाराष्ट्रात जेवढा भ्रष्टाचार आणि घोटाळे सुरू आहे त्याची तुलना जगातल्या कोणत्याही घोटाळ्याबरोबर होणार नाही. अत्यंत हाय लेवलचा घोटाळा. 19 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन झालं. इगतपुरी ते आंबे 19 दिवसांनी आज त्या रस्त्याची अवस्था, समृद्धी ड्रीम प्रोजेक्ट हा, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट. या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये 50% घोटाळा आहे. या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टचा पैसा, अर्धा पैसा हा निवडणुकीमध्ये मतं विकत घेण्यासाठी, आमदार खासदार विकत घेण्यासाठी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची लोक विकत घेण्यासाठी या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टचा पैसा बाहेर आला ठेकेदारांकडून आणि खर्च झाला. आज तुम्ही आमने इगतपुरी रस्त्याची अवस्था जाऊन पहा. आता हे लोक शक्तिपीठाच्या मार्गाला लागलेले. काय शक्तिपीठ? 20,000 कोटी मंजूर झाले, त्यातले किमान 10,000 कोटी बाहेर येतील. जसे MMRDAचे 3,000 कोटी आले आणि हे 10,000 कोटी स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीत वापरले जातील ठेकेदारांकडून, हे तुम्हाला मी आता सांगतो. हे सगळे जे ड्रीम प्रोजेक्ट चालले आहेत हे ठेकेदारांकडून हजारो कोटी काढण्यासाठी. महाराष्ट्राला किती फायदा आहे त्याचा नाही हा पुढला प्रश्न. सगळ्यात आधी आपले खिसे भरा, आपल्या बॅगा भरा आणि त्या पैशातून महाराष्ट्राच्या राजकारणाला एक जो ब्लॅक मनी आहे त्यातून ही सगळी खरेदी विक्री सुरू करा. यासाठी प्रोजेक्ट आहे. समृद्धी महामार्गासंदर्भात फक्त ठेकेदारांना दोषी धरून चालणार नाही, त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे. हो, पण आता ठेकेदारांनी त्यांना मोठं पर्सेंटेज कमिशन दाखवलं असेल. ही सगळी कमिशनबाजी. तुमच्या 500 कोटी माळेगाव कारखान्याला देणार आहेत, कुठून आणणार तुम्ही 500 कोटी? कोणाचे घेणार? एका कारखान्याला 500 कोटी रुपये तुम्ही देणार आहात एका कारखान्याला माळेगावच्या. त्यासाठी या राज्याचे डेप्युटी CM 20 दिवस गावात बसतात खुर्ची टाकून. हा काय चाललंय या राज्यामध्ये? फार कठीण अवस्था आहे. लूट चालली आहे या महाराष्ट्राची, फक्त लूट. महाराष्ट्र त्यांनी भ्रष्टाचारामध्ये, चोऱ्या मारांमध्ये नंबर 1 केलेला आहे.
बरं का? आणि त्याच माध्यमातून लुटीतून जो पैसा येणार आहे, जसं मी मगाशीच सांगितलं, समृद्धी महामार्ग 19 दिवसामध्ये संपूर्ण रस्ताची जाळी झाली, खड्डेच खड्डे. ठेकेदाराकडून किमान 40% उचल विधानसभेच्या आधी. आता शक्तीपीठ 20,000 कोटी रुपयाचं काही मंजुरी मिळाले, त्यातले किमान 10,000 कोटी रुपये ठेकेदारांकडून त्यांना निवडणुकीसाठी मिळणार आणि या माध्यमातून ते पहिल्या क्रमांकावर जात असतील तर त्यांचं त्यांना लखलाभ ठरू. हे काय सरळ मार्गी लोक नाही आहेत ना. हे निवडणुका कशा जिंकतात हे काल राहुल गांधींनी स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधला, मला वाटतं दक्षिण नागपूरमधला मतदारसंघात कसे मतांच्या चोऱ्या केल्या पैशाच्या माध्यमातून, हे स्वतः राहुल गांधींनी दाखवलेलं आहे. राहुल गांधी हे देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांना संवैधानिक अधिकार आहे.
ते त्यांनी दाखवलेलं आहे.
बघा, नाही नाही बघा, देवेंद्र फडणवीस असू द्या, हो हो आहे ना, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर असेल, पण आपण कशा प्रकारे निवडणुका या महाराष्ट्रात जिंकलेल्या आहात याचं स्पष्टीकरण वारंवार होत आहे आणि निवडणूक आयोगानं द्यायचं उत्तर तुम्ही का देताय?
किंवा.
जाऊ ना, आम्ही जाऊ की चर्चेला, त्यात काय. भारतीय जनता पक्षाला एक नौटंकी करण्याचं व्यसन लागलेलं आहे, बरं का, ही नशा आहे त्यांची, नौटंकी करणं उनका नशा है. हर चीज का नौटंकी और हर चीज का सेलिब्रेशन करते हैं या उत्सव मनाते हैं, चाहे कुछ भी हो. पहलगाम में जो हुआ, जो पुलवामा में होगा, वो उसका भी वो लोग उत्सव मना चुके हैं राजनीति के लिए. 50 साल हो गए इमरजेंसी, 50 साल. भूतकाल में जो हुआ है उसको भूलकर हमको आगे जाना चाहिए. आपत्काल, आणीबाणी हा संविधान हत्या दिवस कसा का होऊ शकतो, त्याचं जरा विश्लेषण भारतीय जनता पक्षाच्या आणि RSSच्या तज्ज्ञांनी केलं पाहिजे. RSSचे तेव्हाचे सरसंघचालक परमपूज्य बाळासाहेब देवरस यांनी आणीबाणीला पाठिंबा दिला होता, त्यांचा पत्रव्यवहार आहे तसा. बाळासाहेब देवरस यांना जरूर इंदिराजींनी अटक केली होती त्या काळामध्ये, पण तुरुंगातून त्यांनी जो पत्रव्यवहार केलेला आहे इंदिराजींशी तो इंटरेस्टिंग आहे फार. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं तुम्ही पोस्टरवरती फोटो लावता ना, बाळासाहेब ठाकरेंचा, हे शिंदे गट वगैरे किंवा भाजपचे लोक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं जाहीरपणे, खुलं समर्थन.
तिकडून खुणा काय करताय? बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीचं समर्थन केलं होतं. आमच्या मार्मिक साप्ताहिकावर तेव्हा धाडी पडून आमचा प्रेस बंद केला होता आणीबाणीमध्ये, तरी आम्ही त्यांना समर्थन दिलं होतं. आणीबाणी ही शिस्त लावणारी एक व्यवस्था होती. आणि संविधान हत्या म्हणताय ना, भारतीय घटनेमध्ये, भारतीय घटनेतील तरतुदीनुसार जेव्हा देशामध्ये अशांतता, अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न होतो, अराजकता निर्माण करण्यासाठी काही शक्ती काम करतात बाहेरच्या आणि आतल्या, तेव्हा अशा प्रकारे आणीबाणी जाहीर करून देशावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणीबाणी लावण्याचा संविधानिक तरतूद भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटनापीठाने दिलेली आहे. याचा अभ्यास या लोकांनी केला पाहिजे. इंदिरा गांधींनी जी आणीबाणी लावली होती ती आणीबाणी खुलेआम कायदेशीर मार्गाने लावली आणि आणीबाणीचा प्रस्ताव घेऊन त्या संसदेमध्ये गेल्या होत्या. त्यांनी विशेष संसदेचं अधिवेशन घेतलं होतं. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये अघोषित आणीबाणी, अघोषित प्रचंड भ्रष्टाचार, काळा बाजार, आपापल्या लाडक्या उद्योगपतींवरती सरकारी संपत्ती अशी लुटली जाते. हा विरोधी पक्षाच्या नेत्यांना बेकायदेशीरपणे तुरुंगात टाकलं जात आहे, त्यांची सुनवाई होत नाही. आजही तिहार आणि उत्तर प्रदेशच्या तुरुंगात असंख्य लोक अडकून आहेत, महाराष्ट्रात अडकून आहेत. कोणालाही तुम्ही देशद्रोही ठरवताय, नक्षलवादी ठरवताय, तुरुंगात टाकताय. इंदिरा गांधींनी केलं नव्हतं. इंदिरा गांधींनी एका विशिष्ट कालमर्यादेमध्ये आणीबाणी हटवली आणि देशाला लोकशाही मार्गानं निवडणुका घेण्याचा मार्ग खुला केला. त्या निवडणुकीत त्या स्वतः पराभूत झाल्या, त्यांचा पक्ष पराभूत झाला. त्यांनी कोणावरही खापर फोडलं नाही, त्यांनी जनतेचा कौल स्वीकारला. हे आज होतंय का? हे आज अजिबात होत नाही. इंदिरा गांधींनी घोटाळे करून त्यांना निवडणुका जिंकता आल्या असत्या, ज्या आज होत आहेत. हा फरक तुम्ही समजून घ्या. तेव्हाची आणीबाणी अधिकृत आणि आताची अघोषित आणीबाणी गेल्या 10 वर्षातली. तेव्हा भारतीय जनता पक्षानंही ढोंग करू नये. आणीबाणी आली आणि गेली. खरं म्हणजे आता गेल्या 10 वर्षातल्या आणीबाणी विरुद्ध लोकांना जागरूक करणं गरजेचं आहे आणि ते काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं पाहिजे. माझा असा इतकाच प्रश्न आहे, नक्कीच सामाजिक न्याय विभागाचा निधी आपण वळवताय, पैसे नाहीत म्हणून लाडक्या बहिणीसाठी.
सूत्रांकडून माहिती आहे, त्या त्या शिगातून तिथे पैसे असणार.
मग मालेगाव कारखान्याला आपण 500 कोटी रुपये द्यायचे जे वचन दिलेलं आहे निवडणुकीच्या आधी, एका कारखान्याला मालेगाव कारखाना निवडणुकीत जिंकता यावं हा भ्रष्टाचार आहे, हे करप्शन आहे.
ही लालूच आहे. मी 500 कोटी रुपये घेऊन येतो हे राज्याचा अर्थमंत्री सांगतोय एका कारखान्यासाठी आणि मला मतं द्या सांगतोय. ह्याच्यावरती कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे. हा भ्रष्टाचार आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवारांना जाब विचारा, कारवाई करा त्यांच्यावर. नाही, असं आहे की या
त्यांची राहण्याची 5 स्टार मध्ये व्यवस्था असेल, महाराष्ट्र दर्शनासाठी गाड्या असतील.
महाराष्ट्राच्या अंदाज समितीचे जे अध्यक्ष आहेत अर्जुन खोतकर यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे. तुम्हाला माहीतच, धुळ्याच्या विश्रामगृहात जी मोठी रक्कम पकडली आणि त्याआधी 10 कोटी रुपये जालन्याला गेले, हे आमच्या अंदाज समितीचे कॅरेक्टर आहे, चरित्र आहे. त्याच्यामुळे त्यांना ही शान शेवटीची जी चैनबाजीची चटक लागली. खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
नाही, पण मध्य या संदर्भात तुम्ही एक पत्रही लिहिलं.
काहीच नाही, कारण स्वतः हे राज्यकर्ते हे या लुटीच्या वाटेकरी आहेत, त्याशिवाय हे गप्प बसणार नाहीत. हे लुटीचे वाटेकरी आहेत आणि असा भ्रष्ट अंदाज समितीचा अध्यक्ष काल ज्या पद्धतीनं देशभरातल्या अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या कार्यक्रमात मिरवत होता, हा या महाराष्ट्राला कलंक आहे आणि फडणवीस यांच्या कारकिर्दीला कलंक आहे.